राष्ट्रीय congress पक्षाने श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रकाश संसारे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी राहुरी बार असोसिएशननं केली आहे. राहुरी कोर्टात गेल्या 27 वर्षापासून वकिली व्यवसाय आणि नोटरी पब्लिक म्हणून काम करणारे ॲडव्होकेट प्रकाश संसारे यांना राष्ट्रीय congress पक्षानं राखीव श्रीरामपूर मतदारसंघातून विधानसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी राहुरी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष भानुदास नवले यांनी केली. ॲडव्होकेट संसारे यांनी आपला वकिली व्यवसाय करताना अनेक गोरगरिबांची खटले मोफत लढवले असून त्यांना न्याय मिळवून दिलाय. ते मूळचे देवळाली प्रवरा येथील रहिवासी असून 32 गावातील नागरिकांशी त्यांचा चांगला संपर्क आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे. तसेच ते या मतदारसंघातील स्थानिक असल्याने त्यांना निवडणुकीत त्याचा निश्चित फायदा होईल. तसेच भीमशक्तीचे अध्यक्ष खासदार चंद्रकांत हंडोरे आणि विभागीय अध्यक्ष भाऊसाहेब साठे यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश सरचिटणीस म्हणून संसारे यांनी केलेली कामं उल्लेखनीय आहे. त्यामुळे श्रीरामपूर राखीव मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रकाश संसारे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
ahmednagar जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर राखीव मतदारसंघासाठी देवळालीचे ॲडव्होकेट संसारे भाऊसाहेब यांना काँग्रेसतर्फे उमेदवारी द्यावी अशी मी सर्व बारच्या वतीनं congress पक्षाकडं उमेदवारीसाठी मागणी करत आहे.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.